नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janu's Mamma Marathi vlogs या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. नव्यानेच मी चॅनल सुरू केलं आहे. अर्थातच माझं जुनं जुनं चॅनल होतंच लॉकडाऊनमध्ये, त्यात काही मी व्हिडिओज टाकले होते, पण तिथे व्ह्यूज नाही आले जास्त आणि माझ्याकडनंही काही चुका झाल्या, कंटिन्युटी ठेवली नाही, मी पेशन्स ठेवले नाही आणि नंतर कालांतराने <laughs> मला कंटाळा आला आणि लॉकडाऊन संपलं, जॉब लागला आणि त्या सगळ्यामध्ये ते चॅनल माझं मागे पडलं. कर्मधर्म संयोगाने पुन्हा एकदा स्वामी समर्थांच्या कृपेने माझं नवीन चॅनल मी सुरू करते. 2-3 ब्लॉग्स मी ऑलरेडी टाकलेले आहेत, हवे तेवढे व्ह्यूज नाही आहेत, पण तरीही मला आशा आहे की माझं चॅनल ग्रो करेल आणि मी तुम्हा सगळ्यांपर्यंत पोहोचेन. तर ह्या सगळ्यामध्ये मला श्री स्वामी समर्थांची खूप मदत मिळाली, मला त्यांचा खूप पाठिंबा मिळाला. म्हणून त्यांचे काही अनुभव किंवा त्यांची मला कशी प्रचिती आली ना, ते तुम्हासोबत मला शेअर करायचं आहे. तर साधारण मी मूळची मुंबईची, म्हणजे माझा मुंबईचा जन्म झालेला आहे आणि 11वी 12वीचं ज्युनियर कॉलेज मी दादर वेस्टला केलं कंप्लीट. आणि तर तिथे मला 11वीला असताना किंवा 12वीला असताना कश्मीरा जोशी नावाच्या माझ्या मैत्रिणीने, बहुतेक I am not sure, आता त्यालाही मला वाटतं 20 एक वर्ष उलटून गेली, तर तिने मला श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये नेलं होतं की जे दादरला वेस्टला आहे. तर तिथे तिने मला नेलं असं ओढत ओढत. तोपर्यंत मला स्वामी समर्थांचं नाव देखील माहीत नव्हतं. म्हणजे मी ही प्रचिती कशी आली ना त्याबद्दल मी तुम्हाला हे थोडंसं सांगते. तर तोपर्यंत मला काय स्वामी समर्थांबद्दल माहीत नव्हतं. आम्ही साईबाबांची पूजा करायचो, कारण मी पोलीस लाईनमध्ये लहानाची मोठी झाले, म्हणजे माझे वडील पोलीसमध्ये होते, पोलीस खात्यात. तर आमच्या माळ्यावर आम्ही साईबाबांचं चित्र काढलं होतं एका भिंतीवर आणि दर गुरुवारी आम्ही तिथे आरती करायचो आणि कोणीतरी असं शेंगदाणे गूळ असं प्रसाद घेऊन यायचं आणि ते वाटायचं. तर त्यामुळे साईबाबांवर श्रद्धा होती. साईबाबा कोण आहेत, कुठे आहेत हे मला माहीत होतं, पण स्वामी समर्थांबद्दल मला काहीही कल्पना तोपर्यंत नव्हती. तर तिने मला ओढत ओढत मठामध्ये नेलं. मग मी यांत्रिकपणे त्या मठातही गेले. अर्थातच तिथे खूप शांतता होती, पॉझिटिव्हिटी होती, पण ती पॉझिटिव्हिटी माझ्या मनाला ती भिडलेली नव्हती त्यावेळेस. ना मला त्यांच्याबद्दल अशी श्रद्धा निर्माण झाली किंवा ह्यांची भक्ती करावीशी वाटाल असं काही मला त्यावेळेस फिलिंग आलं नाही. त्यानंतर कैक काळ ओलांडला. मी लव्ह मॅरेज केलं, पळून जाऊन लग्न केलं. लग्नानंतर मी औरंगाबादला शिफ्ट झाले, मला तिथे मुलगी झाली. औरंगाबाद हे शहर काय मला आवडेनासं झालं. मग मी पुण्यात यायचं ठरवलं. मग मी पुण्यात आले, उरलेलं माझं शिक्षण पुण्यात पूर्ण केलं आणि इथेच शाळेत मी शिक्षिका म्हणून जॉब करायला सुरुवात केली.
तर ज्या शाळेत मी शिक्षिका म्हणून होते त्या शाळेतल्या सौ रोहिणीताई क्षीरसागर यांनी मला स्वामींबद्दल परत सांगायला सुरुवात केली. आणि तिथे माझ्या इतरही मैत्रिणी होत्या ज्या टीचर म्हणून होत्या, ज्या माझा स्टाफ पण होता आणि माझ्या खूप चांगल्या मैत्रिणीही त्या झाल्या, जसं की ऋतुजा बोरसे असेल, अश्विनी असेल, रंजिता मिस असतील. तर त्यांनी मला स्वामींबद्दल आणि रोहिणीताईंनी म्हणजे रोहिणी मॅडम यांनीसुद्धा मला स्वामी समर्थांबद्दल सांगितले की स्वामी खूप जागृत देवस्थान आहे किंवा ते आपल्या पाठीशी उभे असतात, त्यांची प्रचिती आम्हाला आलेली आहे, तर तूही स्वामींचं कर वगैरे. तर ते मी आपलं तोंडापुरतं हो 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 असं करायचं आहे, पण आजच मला असं काही माझ्या ते हृदयाला असं भिडलं नव्हतं की स्वामींचं आपण करावं किंवा स्वामींचं आपण नाव घ्यावं किंवा स्वामी आहेत, ते आपल्याला मदत करतात किंवा ते आपल्या पाठीशी आहेत किंवा त्यांची प्रचिती येते, असं मला काहीही वाटलेलं तोपर्यंत नव्हतं. माझा तत्पूर्वी विश्वास बसलेला नव्हता. साधारण महिन्या दोन महिन्याने माझ्या मिस्टरांचं आणि माझं छोटंसं भांडण झालं. ते भांडण गेलं विकोपाला. ते इतक्या विकोपाला गेलं की माझे मिस्टर माझे कामावरून सुटले तरी फोन काही उचलेना. अगदी क्षुल्लक कारण होतं, पण भांडणाची ती ठिणगी उडायला कितीसा वेळ लागतो हे सर्व विवाहित महिलांना सांगायची काही गरज नाही आहे. तर ते भांडण झालं, छोटंसं क्षुल्लक होतं, ते काय कारण होतं ते मला तेव्हाही कळलं नाही आणि आताही काही कळलेलं नाही. पण माझा नवरा काही माझा फोन उचलेना आणि घरी यायला तयार नाही. मला समजेना की काय, कुठे गेलाय, काय झालंय. तर माझ्या डोक्यातच नाही की हा भांडण झालंय म्हणून हा रागावून बसला असेल किंवा फुगला असेल किंवा कुठेतरी थांबला असेल. माझ्या मनात असंच की माझ्या नवऱ्याचं कुठेतरी ॲक्सिडेंट, कारण माझे मिस्टर हे पॅरालाइज आहेत, पॅरालायसिसमधून उठून उभे राहिलेत आमच्यासाठी, जिद्दीने माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी. तर कदाचित पॅरालिसिसचे पेशंट असल्यामुळे रिक्षातून उतरताना म्हणा किंवा चालताना म्हणा काहीतरी त्यांचं इम्बॅलन्स झालं असेल, पडले असतील, छोटासा ॲक्सिडेंट झाला असेल, त्यात फोनही पडला असेल म्हणून ते फोन उचलत नाही आहेत, असाच माझा गैरसमज तोपर्यंत मला माहीत नाही की ते असे फुगले आहेत, रागवले आहेत, मी रागवून कुठेतरी ते बसले आहेत म्हणून ते फोन उचलत नाही आहेत. तर मी कंटिन्युअसली फोन करते करते करते, मला काही समजेना. मग मी माझी टू व्हीलर घेतली, माझ्या मुलीला मागे बसवलं आणि देवाचा धावा करत मी माझ्या मिस्टरांच्या कामावर जायला लागले की कुठेतरी मला माझा नवरा भेटेल. म्हणजे पण जर ॲक्सिडेंट झाला असेल तर रस्त्यावर पडलेला असेल किंवा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं असेल किंवा कामाची वेळ भरपूर वाढली गेली असेल तर कामावरच असेल. तर मी खूप टेन्शनमध्ये, माझा BP खूप हाय झालेला, कारण मी खूप पॉझिटिव्ह आहे माझ्या नवऱ्याच्या बाबतीत. अर्थात लव्ह मॅरेज आहे, प्रेमविवाह केला आहे, तो मला पूर्णत्वाला न्यायचा आहे, मला माझ्या मागे एक मुलगी आहे. तर मी इतकी घडून गेलेली आहे संसारामध्ये जी प्रत्येक स्त्री जातेच, त्यात काही वेगळं काही कौतुक नाही आहे. तर मी खूप टेन्शनमध्ये गाडी चालवते आणि देवांचा धावा करतेच आहे, गणपतीचा, त्याचं ते चालूच आहे. आणि खटकन मला क्लिक झालं स्वामी समर्थांचं नाव. तर मी म्हटलं अरे तुरे करून, ए स्वामी, अस्तित्वात जर तू असशील, जर ह्या जगात असशील तर तुझं अस्तित्व मला दाखवून दे आणि मला सुभाषची खबर पोचू दे. तो जशा सिच्युएशनमध्ये आहे, कुठल्याही परिस्थितीत आहे, तशीच्या तशी मला त्याची खबर पोचव आणि तो सुखरूप असू दे. कारण 2 तास उलटून गेले आहेत आणि 2 तासात ना सुभाष फोन उचलत आहे, ना सुभाषचा काही कॉन्टॅक्ट होत आहे, तर मला खूप भीती वाटते आहे. आणि जर तू अस्तित्वात असशील तर माझ्या पाठीशी उभा राहा, तुझं अस्तित्व मला जाणवून दे, मला सुभाषचा फोन येऊ दे किंवा सुभाषची खबर मिळू दे आणि तो सुखरूप असू दे. मी तुला चॅलेंज करते, त्यानंतरच मी तुला मानेन, तू आहेस असं मी मानेन, असं स्वामींना मी अरेतुरे करायला लागले. आणि मी 2 तासानंतर त्याच्या कामावर जाऊन पोचले. तर कामावरच्यांनी सांगितलं की सुभाष त्याच्या त्याच्या वेळेत तो निघालाय. आता वेळेत तर निघालाय, पण मग रस्त्यात काय झालंय किंवा कुठे गेलाय हे काय आम्हाला माहीत नाही, पण त्याचं एक्झिट दाखवत आहे आणि तो ऑफिसमधून बाहेर पडला. अजून मला टेन्शन आलं, मी डिप्रेशनमध्ये गेले की हा जर ऑफिसमधून बाहेर पडलाय आणि घरी जर पोचला नाही आहे, मध्ये जर 2 तास गेले तर मग हा कुठे आहे? आणि मी माझ्या मुलीला घेतलं आणि माझी मुलगी मला असं धीर देते की मम्मा नको काळजी करू, सगळं ठीक होईल, पप्पा सुखरूप आहे. तर मी अशी गाडी वळवायला आणि मला सुभाषचा फोन यायला की मी घरी आलो. बस बस, मी तिथेच खुश झाले. तुला मी एकच प्रश्न विचारला, घरी पोचलास? हो. सुखरूप आहेस? हो. तुला कुठेही काही लागलेलं नाहीये? नाहीये. मग तू फोन का उचलत नव्हतास? मी रागात होतो. कशामुळे? तर सकाळी असं असं आपल्यात झालं त्यामुळे. हरकत नाही, घरी थांब, आम्ही मागून येतो. आणि तिथल्या तिथे मी रिलॅक्स झाले. आणि मग मला स्वामींचं नाव क्लिक झालं की हो, हीच माझ्यासाठी प्रचिती आहे. भांडणामध्ये होता माझा नवरा, मान्य. 2 तास त्याने फोन रिसीव्ह केले नाही, मान्य. सगळी चूक माझी असेल, सुभाषची असेल, हरकत नाही, पण मी स्वामींचं नाव घेतलं आणि 2 तासात सुभाषचा, म्हणजे जसं मी नाव घेतलं, जशी मी स्वामींची आळवणी केली, तसा सुभाषचा राग निवळला. त्याने आम्हाला समोरून फोन केला की मी सुखरूप आहे, मी घरी आहे. हीच माझ्यासाठी मोठी प्रचिती होती स्वामींची. ह्या गोष्टीला 3 वर्ष झाले आणि मी गेल्या 3 वर्षांपासून स्वामींना मानतीये.
आता तुम्ही म्हणाल हा अगदी छोटा प्रसंग आहे, असेलही, पण हा माझ्यासाठी खूप मोठा प्रसंग होता, कारण ते 2 तास माझ्यासाठी अत्यंत खडतर होते. एक एक क्षण काढणं माझ्यासाठी मुश्किल होतं. कोणाला बोलू, कोणाला सांगू, काय करू, कुठल्या हॉस्पिटलला जाऊ का पोलीस स्टेशनला कंप्लेंट करू, मला काही कळत नव्हतं. ते 2 तास माझ्यासाठी असंख्य, ते म्हणतात ना 2 तास नव्हते, ते 2 वर्ष होते, 2 जन्म होते माझ्यासाठी. प्रत्येक स्त्री आपल्या नवऱ्यासाठी पॉझिटिव्ह असतेच, पण स्वामींचं नाव घेता क्षणी मी त्यांची काय आळवणी करते का नाही, मी त्यांना मानत होते का नाही, मी त्यांची भक्ती करत होते का नाही, तरीसुद्धा स्वामी माझ्या पाठीशी येऊन उभे राहिले. फक्त मी त्यांना एक हाक मारली. मग ते आईसारखं असो, वडिलांसारखं असो, भाऊसारखं असो, पण ते माझ्या पाठीशी उभे राहिले. आणि हीच माझ्यासाठी मोठी प्रचिती होती. आणि त्यानंतर आज गेली 3 वर्ष झाले मी स्वामींना मानते. अर्थातच माझ्या देवांना मी म्हणजे मी गणपती रायाला मानते तर ते आहेच चालू, देवीला मानते ते आहेच चालू, माझ्या शंकराला मानते, माझं कुलदैवत खंडोबा आहे त्याला मानते, ते आहेच चालू. पण त्याचबरोबर मी आता स्वामींनासुद्धा मानायला लागली आहे. स्वामींनी माझ्या आयुष्यातला एक भाग व्यापून घेतला आहे. भाग म्हणण्यापेक्षा आयुष्य व्यापून घेतलं आहे. आणि असं नाही की मी भरपूर काही स्वामींसाठी करते, अजिबात काही करत नाही मी स्वामींसाठी. ना मी अजून रेग्युलरली स्वामींच्या मठात जाते, ना मी असं लोटांगण घालत आहे, ना काही करत आहे, ना त्यांना असं नैवेद्य दाखवत आहे, काही करत नाही आहे. फक्त त्यांचं हात जोडून मनोभावे नामस्मरण करते. त्यांना म्हणते, स्वामी माझ्या पाठीशी राहा, गरज पडेल तेव्हा पाठीशी न उभे राहता माझ्यासाठी माझ्यासोबत चला माझ्या कठीण प्रसंगात, इतकंच म्हणते. आणि स्वामी माझ्या पाठीशी खरंच उभे राहतात, माझ्यासोबत येतात आणि मला त्या प्रसंगामधून असं अलगद बाहेर काढतात. ही माझ्यासाठी पहिली प्रचिती आहे आणि मी हे विसरू शकत नाही. तर हेच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं होतं की आता स्वामी भक्त भरपूर आहेत. आता स्वामींना ओळख करून द्यायची कोणालाही गरज पडत नाही, कोणाला स्वामी माहीत नाही असंही नाही. पण यदा कदाचित जर तुम्ही स्वामींना भजत नसाल किंवा मानत नसाल तर माझ्यावर वैयक्तिक विश्वास ठेवून तुम्ही स्वामींची भक्ती करावी किंवा ॲटलिस्ट त्यांचं नामस्मरण करावं असं मला वाटतं. जर तुमचा फायदा नाहीच झाला तर नुकसान मात्र होणार नाही आहे. स्वामी सतत तुमच्या पाठीशी आहे. अर्थात कठीण प्रसंग येतच राहणार आहेत. स्वामींची भक्ती करताय म्हणून तुम्हाला सहज सोपं आयुष्य मिळणार नाही. कठीण प्रसंग येत राहणार, पण त्यातून उभारी देण्याचं काम स्वामी निश्चित करतील आणि ते जसे म्हणतात त्याप्रमाणे स्वामी तुमच्या पाठीशी निश्चित उभे राहतील. मी हा व्हिडिओ आता इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.